Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तिरोडा गोरेगाव क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले स्टंटबाजीचा ट्रॅक्टरवरील सोशल माध्यमांवर व्हिडिओ व्हायरल. गोंदिया भंडारा जिल्ह्याचे काँग्रेस खासदार प्रशांत पडोळेचा सोशल माध्यमांवरील स्टंटबाजीचा व्हिडिओनंतर आता तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडालेंचा पूरग्रस्त भागात ट्रॅक्टरवर बसून स्टंटबाजीचा व्हिडिओ सध्या सोशल माध्यमांवर व्हायरल होत आहे. सध्या रील तयार करण्याचे वेड सर्वांनाच लागले आहे. अशातच तिरोडा क्षेत्रातील पूरग्रस्त भागात पाहणी करतानाच ट्रॅक्टरवर बसून स्टंटबाजीचा तिरोडा गोरेगाव क्षेत्राचे आमदार विजय रहांगडालेंचा व्हिडिओ सोशल माध्यमांवर व्हायरल झाल्याने सोशल माध्यमांवर टीका सुद्धा केल्या जात आहेत. अमरदीप पडगे, गोंदिया प्रतिनिधी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.